मोठी बातमी, इंदापूरमध्ये शाळेच्या सहलीच्या बसचा भीषण अपघात, बसची टेम्पोला जोरदार धडक. इंदापूरमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या सहलीच्या बसचा अपघात होऊन मोठी दुर्घटना घडलेली आहे. शाळेच्या सहलीच्या बसची टेम्पोला धडक बसून हा भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. या अपघातात एका शिक्षकाला जीव गमवावा लागलेला असून अपघात झाला तेव्हा बसमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी होते. अपघातावेळी बसमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. अवघड वळणावर टेम्पोला बसची धडक बसून ही दुर्घटना घडलेली आहे. इंदापूर तालुक्यातील बावडा येथील श्री शिवाजी विद्यालयाच्या शैक्षणिक सहलीचा भीषण अपघात झालेला असून सहलीच्या बसची टेम्पोला धडक बसून हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातात एका शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला आहे. एक शिक्षक जखमी झाला आहे. शिक्षकांसह बसमध्ये विद्यार्थी होते. अपघातात लहान विद्यार्थी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. सर्व जखमींवर अकलूज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज पहाटे सोलापूर जिल्ह्यातील अकलूजजवळ हा अपघात घडला. शैक्षणिक सहलीची बस टेम्पोचा अपघात झालेला आहे. शालेय विद्यार्थ्यांची सहल कोकण दर्शनासाठी गेली होती. अपघात झाला तो आयशर टेम्पो होता. या टेम्पोमधून बांबूची वाहतूक करण्यात येत होती. हा टेम्पो पंक्चर झाल्याने एका अवघड वळणावर थांबलेला होता. याच अवघड वळणावर टेम्पोला सहलीच्या बसची धडक बसली आणि अपघात घडला अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Indapur.